मी म्हटलं गंगू मावशी हातातला खराटा टाक आणि दे मला ताक. म्हणे अगं असं बोलली तर कोण तुला दारात उभं करणार आहे? आणि थांब म्हणे मी कशी ताक आणते पाहता. सासूबाई सुनेला दाखवण्याकरिता निघाली. सुनबाई म्हणे सासूबाई अगं चरवी तर घेऊन जा. ती म्हणे तोंड गोड असेल तर चरवीची सुद्धा गरज पडत नाही, बघ म्हणे ताक आणते कसं. ही आले गंगू मावशीच्या द्वारात. त्यांचं लेकरू दारात अंगणात खेळत होतं. काळं कुट्ट लेकरू ढेकळात टाकलं तर ओळखायला नाही येणार. आणि त्या लेकराला उचललं, त्याचेच पापे घेतले आणि त्या लेकराला घेऊन आतमध्ये किचन मध्ये आली. गंगू मावशी अहो काऊ कळतं का तुम्हाला काही? दोन अडीच वर्षाचं लेकरू, एवढं गोंडस बाळ, एवढं रूपवान लेकरू तुम्ही आणि खुशाल अंगणात असं टाकले धुळीत. अहो दगडाला सुद्धा नजर होते आणि दगडापेक्षा बेकार होतं. ढेकळात टाकलं तर ओळखायला नाही येणार. असे लेकरं असतात पा कधी कधी. तरी आई त्याच लेकराचं कौतुक करते. हातपाय काडी मोडी आताची लेकरं भली मोठी ढिरीन माई म्हणती महावाघ म्हणते की नाही? ते लेकरूचं कौतुक करत करत आतमध्ये आली. त्याचे दोन तीन पापा घेतला. काय गोंडस लेकरून खुशाल बाहेर टाकलं. गंगू मावशीच्या लेकराचं कौतुक अडीच वर्षाचं होईपर्यंत कुणीच केलं नव्हतं आणि बाईनं पहिल्यांदा कौतुक केलं. ती म्हणे राधा अक्का किती सुंदर हो तुम्ही, किती चांगल्या स्वभावाच्या आहेत, किती निर्मळ तुमचं मन आहे, अहो किती मोठ्या मनाच्या, माझ्या लेकराला बाहेरून उचलून घेऊन आल्या, स्वतःच्या पदरानं त्याचं अंग पुसलं आणि त्याचे पापे घेत त्याचं कौतुक करत आलायत. अहो बसा म्हणे घोटभर चहा घ्या. काय म्हणे गंगू मावशी म्हणे बसा घोटभर चहा घ्या. मालकाला सुद्धा ती पाणी टाकू टाकू चहा करून द्यायची, पण तिनं नुसत्या कोऱ्या दुधाचा चहा दिला राधा अक्काला. चहा पेला आणि राधा अक्का म्हणे आता येऊ का गंगू मावशी, जरा महत्वाचं काम आहे, नवीन सुने घरात वाट पाहत असेल, तिला काही अजून काही एवढं सुचत नाही, मी चालले निघते घरी. ती म्हणे राधा अक्का बसा दोन मिनिटं, अहो सकाळीच ताक केलं म्हणे तेवढं ताक घेऊन जा. ती म्हणे ताकासाठी मी आलेच नव्हते, ताकासाठी आले असते तर मी चरवी सोबत आणली असती म्हणे, मी ताकासाठी. आणि खरी आलती कशासाठी? मी ताकासाठी आलेच नव्हते म्हणे, ताकासाठी आले असते तर चरवी आणली असती. गंगू मावशी म्हणे राधा का अहो एवढे का माणसानं माणसं खाल्ले का म्हणे, चरवी नाही आणली म्हणून काय झालं, माझी चरवी घेऊन जा, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आणून द्या. जशी ताक घेतलं आणि घरी आली, सुनबाईला सांगते बघ म्हणे ताक आणलं की नाही. माणसाला प्रत्येकाच्या मनावरती राज्य करायचं असेल तर तेवढ्या नम्रतेनं राहावं लागतंय. नम्रतेशिवाय कुठलीच गोष्ट नाहीये. शौनकादिक महामुनी सूत महाराजांना विनंती करतात, महाराज आमच्या मनातील अंधकार घालवण्यासाठी तुम्ही कोटी सूर्याप्रमाणे आहात. अज्ञान द्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभा सुताख्यायी कथासारम मम कर्ण रसायनम स्तुती केली. आणि ज्या वेळेला कथेला प्रारंभ झाला, काल आपण कथा पाहिली, सूत महाराज सांगू लागले, शौनकादिक महामुनींनो, मला मान्य आहे कलियुगामध्ये लोकांना परमार्थ करण्याकरिता वेळ नाहीये. जशी ओसंडून श्रीमद भागवत महापुराण कथेचं ज्ञान वाहू लागलं, कलियुगामध्ये परमार्थ करण्याकरिता वेळ नाहीये, पण जे लोक परमार्थ करत नाही त्यांच्याही जीवनाचा उद्धार व्हावा अशी सुंदर अशी कथा तुम्हाला सांगतोय. कारण कलियुगामध्ये लोक किड्या मुंग्यांसारखी मरतील. काही पुढे पुढे चालून तोच काळ येणार आहे. आता तेच आलेत. पहिल्या काळातली माणसं शंभर वर्ष जगायचे, अजूनही काही म्हातारे जिवंत आहेत, एकशे पंधरा, एकशे दहा, एकशे वीस. माझी खापरपंजी अजून जिवंत होती, आता एक दोन महिने झालं ती वारली पा. खापरपंजी जिवंत होती. आता कुठले राहिले? आता माणसं पन्नास आणि चाळीसच्या आणि पन्नासच्या पुढे कोणी जाईना, कारण माणसाचं खाणं चांगलं नाही आणि माणसाचे विचार सुद्धा चांगले राहिले नाही. पहिला काळ होता, नानाला माहिती असेल, तुमच्या काळात लेकरू जर झोपेतून उठायचं म्हटलं सकाळी सकाळी तर आजोबाच्या काकड्याच्या आवाजाने लेकरू उठायचं. आता खारीवाली आणि पावावालीच उठतीत सकाळी सकाळी. तुम्ही पहा, सूर्याची कोळी कोळी किरण धरणी मातीवरती पडली आणि पक्ष्यांचा किलबिलाट कानाच्या वरती ऐकायला आला. गावाकडं, इथं नाही, इथं गाड्याचा आवाज येतो. तर सकाळी आई शिकवायची, खरा तो एकाची धर्म जगाला. थोडं जोरात म्हणाव तुम्ही, खरा तो जगाला प्रेम अर्पा. महिला मंडळात एक खासियत आहे पा, पुरुष मंडळ ते भजन करायला लावलं तरी तेवढंच जोरात म्हणतात आणि भांडायला लावलं तरी सगळ्यांनी जोरात म्हणायचं आहे. खरा तो जगाला प्रेम अर्पावे. सांगण्याचं तात्पर्य आहे, काळ चांगला होता, माणसं शंभर शंभर वर्ष जगायचे. सूत महाराजांनी शुनकादिक महामुनीचं अंतकरण जाणलं. काल आपण कथा पाहिली, ज्या वेळेला शुकदेव महाराज राजा परीक्षितीला कथा सांगतायत तीच कथा राजा परीक्षितीपासून आपल्यापर्यंत पोहोचते. कथेला प्रारंभ झाला, शुकदेव राजा परीक्षितीनं अमृताला नकार दिला आणि भागवत अमृत श्रवण करण्याकरिता सज्ज होतोय. भागवत कथेमध्ये भागवत म्हणजे तरी काय, त्यामध्ये भगवान परमात्माच्या चरित्र कथा, भक्तांच्या कथा आणि नामाचा महिमा या ठिकाणामधून गायला जातो. कारण भगवान परमात्माचं नाम हे अमृतापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. आणि त्याच भगवान परमात्माचं नाम तेवढ्याच अंतःकरणातून करावं. राजा परीक्षिती कथा श्रवणाकरिता सज्ज होतोय. सात दिवस श्रीमद भागवत महापुराण कथा श्रवणाकरिता ज्या वेळेला राजा परीक्षिती श्रवण करतायत, त्याच्या पुढे शौनकादिक महामुनी सूत महाराजांना प्रश्न करतात, हे सुंदर असं भागवत पूर्वीच्या काळी सात दिवस कोणी कुणाला सांगितलं? नारदांनी स्वतः ऐकलंय आणि शौनकादिक सनकादिक महामुनींनी सांगितलंय, ही कथा आमच्यापर्यंत सांगा. सनकादिक महामुनींनी कथा सांगितली आणि नारद मुनींनी ऐकली आहे. याच्याकरिता काय घडलं असेल याची कथेला प्रारंभ होतोय. नारद मुनींना कथा ऐकण्याचा योग कसा प्रारंभ झाला तर सूत महाराज सांगू लागलेत. एकदा ही विशालायाम चत्वार रशयो मला सत्संगार्थ समायाता ददृशस्तत्र नारदम. कथा फार सुंदर आहे पहा. एका वेळेला नारद मुनी ही तीर्थक्षेत्रावरती निघाले जाण्याकरिता. आणि माणसाला पवित्र व्हायचं असेल तर अपवित्रालाही पवित्र करण्याची क्षमता ही तीर्थक्षेत्रावरती आहे. तुम्ही पहा, देवाच्या समोर स्वतःच्या घरात बसून भजन करण्यात आणि मंदिरात येऊन भजन करण्यात फार फरक आहे. मंदिरात भजन करण्यात आणि तीर्थक्षेत्रावरती भजन करण्यात याच्यातही फार तफावत आहे. ज्या वेळेला तीर्थक्षेत्रावरती जाल आणि तीर्थामध्ये स्नान कराल तर लोक म्हणतात आजपर्यंत केलेलं पाप धुवून जातं. मग माझा प्रश्न हा आहे, तुम्ही पाप करता का? आता कधी कधी माणसाकडून नकळत पाप होतं. आमच्या सहित सगळेच. चांगलं करायचं ठरवलं तर वाईट घडतं आणि कधी वाईट करायचं ठरवलं तर चांगलंही घडतं. आजपर्यंत केलेलं पाप धुवून जातं एवढंच नाही, तीर्थाचं फक्त मुखानं नाव जरी घेतलं, वाचे म्हणता गंगा गंगा सकल दोष जाती भंगा, नाम जरी घेतलं तरी आजपर्यंत केलेलं पाप नष्ट होतंय. पण पाप करण्याची वृत्ती मात्र धुतल्या जात आणि तीच पाप करण्याची वृत्ती धुतल्या जावी असं वाटत असेल तर भगवान परमात्माचं नाम मुखात घ्यावं लागेल. नामाशिवाय पर्याय नाही. नारद मुनी तीर्थक्षेत्रावरती निघाले. कित्येक साधू संतांनी तीर्थक्षेत्रावरती स्वतः चालत गेलेत. कधी कधी प्रश्न हा पडतो, मग संत तीर्थावरती का गेले? की पाप म्हणजे काय हे ज्यांच्या ज्यांना माहितीच नाहीये हे तीर्थावरती का गेले? ते तर चालतं बोलतं तीर्थ आहेत. आणि लोकांना एक सवय असते पहा, लोकांचं पाहून जगण्याची सवय असते. एखादा मोठा व्यक्ती असेल, लोक त्याला फॉलो करतात का? तो कसा राहतो, तो कपडे कसे घालतो, तो कसा वागतो, तो कसा बोलतो, आपणही तसंच बोलण्याचा प्रयत्न करतो.
एखाद्या बाईनं सुंदर साडी घातली आणि ती जर का एखाद्या बाईच्या मनात बसली तर ती कित्येक दुकानं पाहिल, पण तीच साडी आणल्याशिवाय राहत. माणसाची सवय आहे. संक्रांतीच्या वेळेला महिला मंडळ पहा तुम्ही, प्रत्येकीला ऑक्शन करण्याकरिता जातात आणि कपाळ भरून कुंकू लागतं का? तुमची साडी पाच हजाराची असू द्या, त्या पाच हजाराच्या साडीकडे आपलं लक्ष नाहीये, पण दुसऱ्याची दोन हजाराची असेल, तिची आपल्यापेक्षा भारी आहे की साधी आहे या गोष्टीकडे लक्ष राहतं. आपलं किती चांगलं असू द्या, माणसाला पटत नाही. सर्वसामान्य जीवाला लोकांकडे पाहून जगण्याची सवय आहे. त्याकरिता तर साधू संतांनी आपल्याला सवय लावून दिली आहे. तीर्थावरती जा आपण योग्य वेळेमध्ये, का तरुण हाच तरुण जाण्यास योग्य आहे. म्हणून जोपर्यंत आहात तरुण तोपर्यंत घ्यावा परमार्थ करून, नाही तर जाताल मरून, लोक टाकतील पुरून. म्हणून परमार्थ तोही योग्य वेळेत करावा. वेळ निघून गेल्याच्या नंतर सावध होण्यात अर्थ नाहीये. कानपूर लाईन खराब झाली आणि आपण विचारू, बाबा जेवले का? म्हातारं म्हणतो झोपायचंय आता. होतं का नाही नाना कधी कधी तसं? नानाचं नाही अजून व्यवस्थित जाग्यावर. गुडघ्याच्या वाट्या सरकल्याच्या नंतर अर्थ नाहीये. नाकातून गंगा जमुना व्हायला लागल्याच्या नंतर सुंदर वर्णन केलंय पहा. कानों में पड़ गया ताला, आंखों में पड़ गया जाला, नाक से बहने लगा नाला, अब क्या करे गोपाला. नंतर परमार्थ करण्यात अर्थ नाही. साधू संत तीर्थावरती जातात, कारण संतांनी तीर्थामध्ये स्नान केलं, आपण धुतलेलं पाप त्या तीर्थामध्ये सोडतो, पण त्या तीर्थालाही पवित्र करण्या करण्याची क्षमताही संतांच्या मध्ये आहे. म्हणून तीर्थ तीर्थक्षेत्रावरती साधू संत महात्मा गेल्यात. पहा, अनेक साधू संत महात्मा मंडळी तीर्थक्षेत्रावरती जातात, पण शोकांतिका एका गोष्टीचं वाईट वाटतं, जेवढी पाप लोक गावाकडं करत नाहीत ना, तेवढीच पाप लोक तीर्थक्षेत्रावरती गेल्यावरती करतात. खोटं बोलतात. जेवढं नको त्या गोष्टी गावाकडं खोटं बोलत नाही, तेवढं खोटं लोक त्या ठिकाणी बोलतात. पंढरपूरला कधी गेला असाल, गेलात का पंढरपूरला? जे जे गेले त्यांनी हात वरती करा. खोटा हात वरती करायचं नाही बरं, तू पाहून गेल तुम्हाला. हा, जे गेले त्यांच्याकरिता टाळी वाजवा एकदा जोरात. वा, ज्ञानेश्वरी भजनी मंडळ दरवर्षी येतो, गाडीने का होईना पण येणार पंढरपूरला. हा, जे गेले त्यांचे धन्यवाद, जे गेले नाही त्यांनी काल्याचं कीर्तन झाल्यावर माझ्या गाडीत बसा, सोडून येईल फक्त, परत आणण्याची बोली नाही. एकदा तरी माणसानं पंढरपूरला जावं पा, कारण पंढरी शिजारे आल्यानो संसारा, पंढरी शिजारे आल्यानो संसारा, पंढरी शिजारे आल्यानो संसारा.
पंढरी शिजारे आल्यानो संसारा, पंढरी शिजारे आल्यानो संसारा.
दिनाचा सोयारा, दिनाचा सोयारा पांडुरंग, वाट पाही उभा भेटेची आवडी, वाट पाही उभा भेटेची आवडी. अरे बोल, जय हो, जय हो. वा वा. पंढरी शिजारे आल्यानो संसारा. एकदा तरी दिनाचा सोयारा, दिनाचा सोयारा पांडुरंग, वाट पाही उभा सगळ्या जनी म्हणा, वाट पाही उभा भेटेची. पंढरीशी पांडुरंग परमात्मा वाट पाहतोय, पण त्यांना वाट पाहावी एवढी पात्रता आपल्याला निर्माण करावी लागते. एकदा एकदा तरी पंढरपूरची वारी करावी. गळ्यात पवित्र तुळशीची माळ, भाळावरती चंदनाचा टिळा आणि अंतकरणात संतांविषयी कळवळा असावा. गळ्यात माळ घातली, होय होय वारकरी, पाहे पाहे रे, तोच वारकरी आहे ज्याच्या गळ्यात माळ. नुसते बोल बच्चन वारकरी काही कामाचे नाही. कित्येक ठिकाणी पहा, आम्हाला जेवण करायला घरी घेऊन जातात आणि कधी कधी आपण त्यांच्या गळ्याकडे पाहिलं तर त्यांच्याच गळ्यात माळ नाही. मग प्रश्न पडतो, खाऊ की नाही खाऊ, खाई की नाही खाऊ.
असं नसावं. एकदा तरी गळ्यात माळ घातली पाहिजे माणसानं. कालही तुम्हाला सांगितलं, वेळ निघून गेल्यावर सावध होण्यात अर्थ नाहीये. वय झाल्याच्या नंतर बरेच लोक परमार्थाला लागतात. गुडघ्याच्या वाट्या सरकल्यावर आता माळ घाला वाटते, आता कशाला घालता? जेव्हा समजलं, जेव्हा घालायची होती तेव्हा नाही घातली. एकदा तरी माणसानं माळकरी व्हावं. तीर्थक्षेत्रावरती लोक खोटं बोलतात. पंढरपूरला गेले असाल तर त्या घाटामधून काही वारकरी पाहिली असेल तुम्ही. चंद्रभागे स्नान केलं आणि तिथून घाटातून निघाले, तिथं काही वारकरी बसलेले असतात. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. दादा दहा रुपये तरी द्या ना. मागणारी माणसं माहित आहेत ना, आपण लगेच दहा रुपये काढायचे, त्यांच्या टोकरीत टाकायचे. कुणी पाच देतो, कुणी शंभर देतो. एक आंधळा बसलेला, शेठजी तीस पस्तीस लाखाच्या गाडीतून खाली उतरले. बऱ्याच कंपन्याचा मालक होता. तीस पस्तीस लाखाच्या गाडीतून खाली उतरले. या आंधळ्याने सांगितलं, दादा पाच रुपये तरी द्या, दहा रुपये तरी द्या. यानं पॉकेट काढलं, त्याच्यातून पाच रुपयाचं नाणं काढलं आणि याच्या टोकरीत टाकलं. आता हा आंधळा होता, टोकरीत जसं त्यानं पाच रुपयाचं नाणं टाकलं, आंधळा जोरात म्हणता, अहो शेठजी पटतं का तुम्हाला, पस्तीस लाखाच्या गाडीतून उतरले म्हणे, पाच लाखाचा मोबाईल तुमच्या हातात आहे म्हणे, पाच हजाराचा ड्रेस तुमच्या अंगावरती आहे, आणि खुशाल म्हणे मला पाच रुपये टाकता टोकरीमध्ये, तुमच्या जीवाला पटतं का म्हणे पाच रुपये टाकायला? शेठजी तर चक्करच आली म्हणे, आंधळे तू, तू आंधळ आहे ना म्हणे, तुला दिसलं कसं? पाच हजाराचा माझा तुला ड्रेस दिसला कसा? पाचशे रुपयाचा पायातला जोडा दिसला कसा? तुला माझी पंचवीस तीस लाखाची गाडी दिसली कशी? तो म्हणे मी डुप्लिकेट आंधळा आहे. दुसऱ्याच्या जागेवर बसलो म्हणे दहा पाच मिनिट, दहा रुपये दिले असते तर वडापाव खाऊन बसला असतो शांत, पण खुशाल पाच रुपये टाकले तुम्ही. तू डुप्लिकेट आंधळा आहे, मग ओरिजिनल आंधळा कुठे? ते म्हणे ओरिजिनल आंधळा गेला म्हणे पिक्चर पाहायला. नेमका आंधळं कोण? नको त्या ठिकाणी लोक कधी कधी खोटं बोलतात. तीर्थक्षेत्रावरती लोक जाऊन पाप करतायत. सांगण्याचं तात्पर्य आहे, याच तीर्थावरती साधू संतांनी सांगितलंय जीवनाचा उद्धार होईल, एकदा तरी तीर्थक्षेत्रावरती जाऊन या. नारद मुनी निघाले. नारद मुनी जात असताना यमुनेच्या तटावरून निघाले आणि यमुनेच्या तटावरून जात असताना त्या ठिकाणी नारदांनी त्याच तटावरती एक सुंदर अशी स्त्री पाहिली. एवढी सुंदर नक्षत्रासारखी रूपवान दिसणारी होती, पण तिच्या मांडीवरती दोन वयोवृद्ध पुरुष झोपलेले आहेत. दुःखी झालेली आहे, दुःख अंतःकरणानं रडत होती. नारद मुनींच्या मनात प्रश्न निर्माण झाला, म्हणे एवढी रूपवान बाई आहे, एवढी सुंदर आहे, कोणीतरी वयोवृद्ध दोन पुरुष तिच्या मांडीवरती झोपलेत आणि बाई रडते, ही स्त्री रडते, झाले तरी काय? नारद मुनींना नाही विचारलं, तसेच निघाले. पण जाता जाता त्याच स्त्रीनं आवाज दिला, महात्मा थांबा. नारदजीनं तो आवाज ऐकला, म्हणे मलाच का? हो तुम्हालाच बोलतीये, थांबा म्हणे, तुम्हाला काहीतरी सांगायचंय. नारद मुनी परत आले. नारदांनी सांगितलं की देवी तुम्ही कोण आहात? त्यावेळेला ती सांगू लागली, हम्म भो भो साधूशनं तिष्ठं मच्चिंतामपि नाशय दर्शनम तव लोकस्य सर्वथा गहरम परम. बाबा थांबा म्हणे, तुमच्याशी बोलायचंय. मला ओळखलं नाही का? कोण आहेस देवी तू? मी नाही ओळखलं. त्यावेळेला ती स्वतःचा परिचय देऊ करून देऊ लागली. अहं भक्तिरिती ख्याता क्षममे तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानो काल योगेन जर्जरो. ती सांगू लागली, मी साक्षात भक्तिदेवी आहे आणि हेच दोन ज्ञान वैराग्य जे वयोवृद्ध पुरुष आहेत ते माझे पुत्र आहेत. दुःखी अंतःकरणानं सांगू लागली, महात्मा आजपर्यंत असं कधी पाहिलंय का की एखाद्या बाईचे मुलं मोठाले आहेत, ते वयोवृद्ध आहेत आणि बाई मात्र तरुण आहे. आईच्या अगोदर मुलाचं वय होत असेल आणि मुलं वयोवृद्ध असतील तर सुखानं कसं जीवन जगू? या गोष्टीचं दुःख वाटतंय. मूर्छित होऊन पडलेत, त्यांच्या मध्ये कशीच चेतना निर्माण होत नाही, त्याकरिता काय करावं लागेल? नारद मुनी सांगतात, ज्या वेळेला ती भक्तिदेवी सांगू लागली, माझा जन्म म्हणजे द्रविड देशामध्ये झालेला आहे, तिथून पुढे कर्नाटकामध्ये मी वाढले, महाराष्ट्रामध्ये आले तर मला मान मिळाला, तिथून परत गुजरातमध्ये गेले पण लोकांनी मात्र मला स्वीकारलं नाही, म्हणून मला वृद्धत्व प्राप्त झालं. कारण लोकांनी सांगितलंय पहा, श्रीमंताचा देव बालाजी, जाता की नाही लोक? दरवर्षी जातात, सगळ्यात जास्त मारवाडी असतात, जैन असतील, मारवाडी असतील. श्रीमंताचा देव बालाजी, एक सुंदर वाक्य आहे पहा, सोन्या नाण्यानं सजतो श्रीमंताचा बालाजी आणि बेला फुलानही होतो गरीबाचा विठुराजी. जगामध्ये कुठेही दर्शनाकरिता जा, पण एवढ्या जवळून कोणत्याच देवाचं दर्शन भेटणार नाही. आज कित्येक तासानुतास लागू द्या. आता कार्तिकी वारीसाठी जेव्हा ज्या वेळेला गेले होते ना पंढरपूरला, रात्री साडे अकरा वाजता दर्शनाला लागलोय नंबरला, तर पहाटे साडेचार ते पावणे पाच वाजता नंबर आला. कधी कधी पंधरा मिनिटात दर्शन झालं, पण जगाच्या मालकाने तसं रूप नाही दाखवलं की जेवढा साडेचार पाच घंट्याच्या नंतर रूप दाखवलंय. एकदा का त्याच्याकडे मन भरून पाहिलं, काकुळतीनं साडेचार पाच तास त्याची वाट पाहत पाहत लाईन मध्ये चालत त्याचंच भजन करत पहाटेपर्यंत नंबर लागला आणि पहाटे पावणे पाच वाजता दर्शन झालं. पण पांडुरंगानं काहीतरी वेगळंच रूप दाखवलं पहा.
पण सांगू तुम्हाला, मनाचं अगदी शांतता होते पहा. ज्या वेळेला आपलं मस्तक त्या पांडुरंगाच्या चरणावरती टेकवतो ना, खऱ्या अर्थानं जीवनाचं सार तिथेच आहे. कधी कधी सांगत असते मी, ज्या वेळेला माणूस कित्येक जन्मांतराचं पुण्य शिल्लक येईल आणि ते पुण्य एकत्रित येईल तेव्हाच माणसाला पांडुरंगाच्या चरणाजवळ मरण येईल पहा. तो खरंच माणूस भाग्यवान असेल की ज्या ठिकाणी कानोपात्रेला भगवान परमात्म्याच्या चरणावरती स्वतःचा देह ठेवला. म्हणजे अजून तिचं दर्शन आहे अगोदर आणि नंतर पांडुरंगाचं दर्शन आहे. भक्ती असावी तर तशी असावी. ज्या वेळेला गुजरातमध्ये गेली भक्तिदेवी सांगू लागली, तिथे मला मान मिळाला नाही, अपमान करण्यात आला, कोणी माझा स्वीकार केला नाही. पण तिथून पुढे जेव्हा मी वृंदावनामध्ये आले ना, तिथे सगळे लोक मला डोक्यावर घेऊन नाचायला लागले. मी परत तरुण झाले, पण माझे दोन जे मुलं आहेत ना, ज्ञान आणि वैराग्य, यांचा मात्र कोणी स्वीकार केला नाही. म्हणून त्या माझ्या दोन मुलाला वृद्धत्व प्राप्त झालंय. यांच्यावरचा मूर्छितपणा काही केल्यानं जात नाहीये, त्यांच्यामध्ये चेतना निर्माण होत नाहीये. त्याकरिता महात्मा तुम्हीच काहीतरी करा. कधी कधी पहा, वीस एकोणावीस बावीस वर्षाचा मुलगा असेल, त्याचे फक्त केस पांढरे झाले तरी आईला प्रश्न पडतो, याच्या लग्नाचा प्रश्न आहे. त्याला सांगतात पटकन डाय करून ये, कोणाला कळायला नको याचे केस पांढरे झालेत म्हणून. आणि आता केस कधी पांढरे व्हायला लागले, सहा सात आठ नऊ दहा वर्षाच्या लेकराचे सुद्धा. पहिल्या काळात चष्मा लागायचा चाळीशीच्या नंतर, आता सात आणि आठ वर्षाच्या पोराला बाटलीच्या बोडा एवढा जाड चष्मा आहे. पोरग का चांगलं आहे का? शाळेत गेलं एका बेंचवर दोघं जण, शेजारच्याला म्हणतं का रे बाळ्या, आपल्याला एकाच विषयाला दोन दोन मॅडम कस काय, थोडं रेंजमध्ये राहा. बरं मॅडम का चांगली होती का? मॅडम म्हणे का रे पिंट्या, तुम्ही एका बेंचवर चौघ कसे? कुठलं पहिलं काळ होता, चाळीशी नंतर चष्मा लागायचा का? जगाच्या मालकाचं रूप पाहायची सवय लागलेली होती, भगवान परमात्माचं रूप. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी काळा लोपलिया, रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी. म्हणजे जगाच्या मालकाचं रूप पाहावं, प्रत्येकाने रोज ऐकतायत पहा. सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान.
विटेवरी सुंदर ते ध्यान.
करकटेवारी करकटेवारी ठेवोनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर आवडे निरंतर हेचे ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर आवडे निरंतर हेचे ध्यान सुंदर ते ध्यान. जगाच्या मालकाचं रूप या डोळ्यानं जर पाहिलं, चष्मा माणसाला लवकर लागत नाही. सांगण्याचं तात्पर्य, ठराविक काळामध्ये माणसाला जावं लागतं. भक्तिदेवी सांगू लागली, माझे दोन मुलं आहेत, ज्ञान आणि वैराग्य, पण माझ्यापेक्षाही वयोवृद्ध आहेत, यांच्यामध्ये तारुण्य यावं याकरिता काय करावं लागेल. नारद मुनींनी त्या ठिकाणी विष्णू सहस्रनामाचा पाठ केला, अनेको ग्रंथाचं वाचन केलं, अनेक पुराणांचं पारायण केलं, पण तरी सुद्धा फक्त डोळे उघडझाप करायचे आणि परत मूर्छित होऊन पडायचे. नारद मुनीला प्रश्न पडला, आता काय करावं? ज्या वेळेला प्रश्न पडला काय केलं पाहिजे, तेवढ्यात नारद मुनी विचार करत असताना आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीनं सांगितलं, नारद मुनी सत्कर्म करा. सत्कर्म करा म्हटलं तर नारद मुनींना चक्कर आली, म्हणजे याच्यापेक्षा सत्कर्म काय आहे?
सत्कर्म करा म्हटलं आणि ते सत्कर्म काय करायचं हे तुम्हाला साधू महात्मा सांगतील. नारद मुनी म्हटले माझ्यापेक्षा मोठा साधू कोणता आहे? अखंड भगवंताच्या जवळ माझं वास्तव्य आहे, अखंड त्याच्या चरणाजवळ राहतो, माझ्यापेक्षा असा कोणता मोठा साधू असू शकतो? नारद मुनी त्याच्या शोधात निघाले. जास्त जात असताना ज्या वेळेला नारद मुनींनी पाहिलंय, एवढा उदास चेहरा होता, खिन्न मनानं नारद मुनी तिथून निघाले. उदास चेहरा, किती उदास, जसं काय घड्याळाचे सर्व काटे एका जागेवर आलेत आणि काट्यांचं टोक वरच्या दिशेला आहे. तेव्हा घड्याळात किती वाजतात? तुम्ही नाही.